गावातली दुपारची वेळ होती. उन्हाने अंगाची लाही लाही होत होती. लोक झाडाखाली सावलीसाठी बसले होते आणि चहाच्या दुकानात गर्दी वाढली होती. दुकानातल्या एका कोप्यात मुल्ला नसरुद्दीन निवांत चहा पीत बसला होता. त्याच्या चेहऱ्यावर तेच खास मिश्किल हसू होतं. तेवढ्यात गावातील प्रसिद्ध व्यापारी भलामोठा सेठजी दुकानात धडधडत आत आला. हातात एक मोठी पैशांची गाठोडी होती. हट्ट हट्ट, सगळे बाजूला व्हा, सेठजी मोठ्या आवेशात ओरडला. त्याच्या हातातली गाठोडी त्याने जोरात टेबलावर आपटली. आजचा हिशोब जमला पाहिजे. आज कोणताही पैसा कमी पडता कामा नये, असं म्हणत त्याने पैशांचा ढीग टेबलावर ओतला आणि मोजायला सुरुवात केली. 1, 2, 3, 4, 500. बरोबर आहे का? तो पैसे मोजत असताना मुल्ला नसरुद्दीन एकटक पाहत होता. शेवटी राहवलं नाही आणि तो पुढे सरकला. अहो सेठजी, तुम्ही एवढ्या पैशांची मोजणी का करताय? मुल्ला मिश्किल हसत विचारलं. सेठजीने डोळे मोठे करत उत्तर दिलं, अहो, ही माझी मेहनतीची कमाई आहे. प्रत्येक पैशाचा हिशोब ठेवतो मी. फुकट काही देत नाही कोणालाच. मुल्ला खळखळून हसला. वा, फारच चांगली गोष्ट आहे. पण मला एक प्रश्न पडलाय. सेठजीने भुवया उंचावल्या. काय प्रश्न? मुल्ला गंभीर चेहऱ्याने म्हणाला, तुमच्या कमाईत दयाळूपणाचा हिशोब किती आहे? सेठजी गोंधळला. दयाळूपणाचा हिशोब हे काय असतं? मुल्ला नसरुद्दीन डोळे मिचकावत म्हणाला, म्हणजे तुमच्या कमाईतून किती गरिबांना जेवण दिलं, किती अनाथांच्या चेहऱ्यावर हसू फुलवलं, एखाद्या भुकेल्या माणसाची भूक भागवली का, एखाद्या दुःखी माणसाला मदतीचा हात दिला का? सेठजीने तोंड वेंगाडलं. अहो मुल्ला, असा हिशोब कुणी ठेवतो का? पैसा कमवतोय म्हणजे खर्चच करतोय ना. मुल्ला डोळे बारीक करत म्हणाला, सेठजी, पैशांचा हिशोब मोजणं हे तुमचं शहाणपण असेल, पण दयाळूपणाचा हिशोब मोजणं हे तुमचं माणूसपण ठरेल. सेठजी चिडून म्हणाला, बरं झालं, आता मी तुला अजून एक चहा देतोय.
हेही माझ्या दयाळूपणाचा हिशोब समज. हे ऐकताच दुकानातले सगळे लोक हसून लोटपोट झाले. थोड्या वेळाने एक गरीब माणूस चहाच्या दुकानात आला. त्याचे कपडे फाटलेले होते. चेहऱ्यावर थकवा होता. तो थरथरत म्हणाला, "बाबा, पोटाला काहीतरी लागेल का?" मुल्लाने सहजपणे आपल्या खिशातून काही नाणी काढली आणि त्या गरीब माणसाच्या हातात ठेवली. सेठजी हे पाहत होता. त्याला थोडी लाज वाटली. तो देखील पुढे आला आणि त्या गरीब माणसाला एक सोन्याची नाणी देऊन म्हणाला, "जा बाबा, तुझी उपासमार थांबवा." मुल्ला नसरुद्दीन हसला आणि म्हणाला, "अरे वा, आता खऱ्या अर्थाने तुमच्या पैशांचा खरा हिशोब सुरू झाला." दुकानात बसलेले सगळे लोक टाळ्या वाजवू लागले. शिक्षण, संपत्तीचा खरा उपयोग तोच, जो इतरांच्या भल्यासाठी होतो. पैसा तुमचं घर उजळवतो, पण दयाळूपणा तुमचं आयुष्य उजळवतो.